जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा चकमक. लुरगम भागामध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक. ऑपरेशन सिंदूरबाबत भारतीय सैन्यदलांकडून नवी माहिती जाहीर. अवघ्या तेवीस मिनिटांमध्ये पाकचे अनेक स्थळ उद्ध्वस्त. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचा काश्मीर दौरा आज. राजनाथ सिंग काश्मीर दौऱ्यावर. वादग्रस्त वक्तव्य विजय शहा यांना भोवलं. शहा यांच्या विरोधात गुन्हा दाखल. पुण्यामध्ये कोयता गँग पुन्हा एकदा सक्रिय. टोळक्याचा सीसीटीव्ही व्हायरल. पडळकर यांच्या सभेमध्ये बिश्नोईचे फोटो. बिश्नोईच्या फोटोमुळे चर्चांना उधाण.